आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील वाटेगाव येथे दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी अतिवृष्टीत दुसऱ्यांदा पैनगंगेने रौद्ररूप धारण केले. परिणामी यामुळे पुराच्या पाण्यामुळे वाटेगाव येथील हजारो हेक्टर जमिनीवरील पीक पाण्याखाली गेले असून सर्व पिके उद्ध्वस्त झाली आहेत. तसेच नदीकाठची सुपीक जमिनीवरील गाळ वाहून गेला आहे. शेतकऱ्यांच्या काही जमिनी खरडून गेल्या आहेत. असे असताना राज्य शासनाने मात्र शेतकऱ्यांसाठी सरसकट हेक्टरी 8,500 रुपये मदत जाहीर केली आहे. परंतु महाराष्ट्र शासनाचा GR क्रमांक CLS 2022 TR क 379 M3 नुसार शेतातील वाहून गेलेला गाळ व खरडून गेलेल्यासाठी शेत जमिनीसाठी वेगवेगळे आर्थिक निकष लावलेले आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांची पीक असलेली शेत जमीन पावसाने किंवा पुराने खरडून गेली असेल तर त्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर दराने आर्थिक मदत देण्यात यावी, असे GR मध्ये नमूद करण्यात आले आहे. परंतु शासन शेतकऱ्यांपासून GR लपवून ठेवत व तुटपुंजी रक्कम जाहीर केली आहे. त्यामुळे राज्य शासनाने कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 8,500 रुपये ठरवलेली रक्कम सरसकट लागू न करता हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची व शेत जमिनीची फेर तपासणी व स्थळमापणी करून शेतकऱ्यांना वाढीव आर्थिक मदत जाहीर करावी, अशी मागणी येथील शेतकरी वर्गातून होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळवले आहे. maymauli news चॅनलसाठी प्रकाश पाटील जाधव, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड, उत्तर शहरी भाग.